हार ही पडण्यात नसते, हार ही पडूनही पुन्हा उभं न राहण्यात असते. होय, पडल्यावर उठताना वेदना होतात. मोठं अपयश आलं की मनाची उमेद तुटते, हृदयात खोलवर जखम होते. कधी कधी एखादी गोष्ट तुम्हाला प्रचंड इच्छेने हवी हवीशी वाटते, पण ती मिळतच नाही. पण लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी पडल्यावर तुमच्यात पुन्हा उठण्याची ताकद आहे का? तुम्ही उठण्याचा प्रयत्न करत आहात का? त्या वेदना, त्या अपयशांना गिळून पुढे जाण्यास तयार आहात का? तर उत्तर हो असेल तर तो हा क्षण जिथे तुम्ही नव्याण्णव टक्के लोकांना मागे टाकून त्या एक टक्के लोकांच्या विजेत्यांच्या यादीत जाल. किती वेळ दिलात, किती ऊर्जा खर्च केली, किती पैसे गेले, याला काहीच फरक पडत नाही. एकदा मन लावून काम सुरू केलं तर मागे वळून बघायचं नसतं. यश मिळवणं हेच एकमेव पर्याय असतो. आयुष्य तुम्हाला ठोकर मारेल, कदाचित जमिनीवरही पाडेल, पण खरी हार ही आयुष्य देत नाही, ती आपण स्वतः मान्य करतो. आयुष्य कधीच तुम्हाला कायमचं हरवत नसतं. कदाचित तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी मनापासून मेहनत केली आणि ती मिळाली नाही, हे शक्य आहे. पण त्यानंतर पुन्हा उठून, पुन्हा मेहनत करून, पुन्हा प्रयत्न करत राहिलात तर शेवटी अपयश तुम्हाला हरवू शकत नाही. निसर्ग कधीच अन्याय करत नाही. जर एखादं नाणं दहा वेळा उडवलं तर जास्तीत जास्त वेळा हेड किंवा दहा वेळा टेल येऊ शकतात, पण प्रत्यक्षात कधी असं परिपूर्ण घडत नाही. हेच सत्य आहे. निसर्गात संतुलन असतं, अन्याय नाही. म्हणून सतत यशासाठी लढत राहा. सतत एक मार्ग बंद झाला तर दुसऱ्या मार्गाने जा. एक प्रयत्नात अपयशी झालात तर दुसरा प्रयत्न करा. शर्त एवढीच, हार मानायची नाही. इथे श्रेष्ठ तोच आहे ज्यांचं मन तुटतंय, स्वप्न मोडलंय आणि आपलेच दुरावलेत, तरी तो म्हणतो मी थांबणार नाही, मी पुढे जाणारच. जर मनात जिंकण्याची जिद्द असेल तरी हारही त्याला हरवू शकत नाही. नेहमी लक्षात ठेवा, कमकुवत तुम्ही नसता, कमकुवत तुमचा वेळ असतो आणि वेळ सगळ्यांचाच बदलतो. आणि तुम्ही फक्त तुमचं कर्तव्य करत राहा, कारण जिंकणं तुमचं नक्की आहे.